हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. गेले तीन दिवस कसे गेले ते समजलंच नाही. प्रत्येकालाच असं झालं असेल. आणि आजपासून परत आहे हे रुटीन सुरू झालं. मुलांची स्कूल, अहोंचं ऑफिस आणि ह्या सगळ्या गोष्टी. आज अहोंचा होता उपवास, मग त्यांच्यासाठी मी बटाटा बनवत होते आणि मग सकाळी सकाळीच हे आवरायला घेतलं, कारण हे धनुषला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि ह्यांना म्हटलं की मी जर आले तर घरातली कामं सगळी तशीच राहतील. आणि हॉस्पिटलमध्ये धनुचा पहिलाच नंबर लावला होता, कारण ते सकाळी लवकर उठून नंबर लावण्यासाठी गेले होते. आणि मग म्हटलं पहिलाच नंबर आहे तर तुम्ही लवकर घरी पण याल. सो म्हटलं तुम्ही एकटेच त्याला घेऊन जा आणि तोपर्यंत मी जे जे काही काम आहे ना ते घरातलं करून घेते. इथे ते सांगितलंच तुम्हाला की माठाचे खूप जास्त पंचायत होते जेव्हा मी एकटी घरी असते तेव्हा. सगळा भरून पण घेऊ शकत नाही, कारण ते उचलणं फार कठीण जातं. आणि मग फिल्टरचा पण थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, नळ वगैरे ॲटोमॅटिकच निसटतो. सो मग जोपर्यंत हे घरी आहेत ना तोपर्यंतच ते ऑन वगैरे करून घेते, पाणी भरून घेते आणि त्याच्यानंतर मग दिवसभर फिल्टर बंदच ठेवतो, दिवसभर काही चालू ठेवतच नाही. सो मग म्हटलं हे पण करून घ्यावं कामात काम काढून. आणि घेतलं कामात काम करायला, पण जिकडं बटाटा बनवत होते तिकडं पूर्ण दुर्लक्ष झालं, कारण पाठीमागचं ते फिल्टरचा नळ ऑन असल्यामुळे ना लगेचच तो जग काय आहे ना तो लगेच भरून वाहत होता. आणि पाणी घालव वाया घालवायचं म्हटलं तरी नको वाटतं, कारण आपण खूप पाण्याचे हाल काढलेत. मोस्टली मी तरी पाण्याचे खूप जास्त हाल काढलेत. सो मग पाणी वाया घालवायचं म्हटलं की कसं तरी वाटतं. सो मग जे काय आहे ते काम जपून करायला लागतं. पाण्यापेक्षा म्हणजे पाण्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही आहे असं मला वाटतं. तर इथे बटाटा बनवायला घेतला होता आणि हिरवी मिरची बारीक केलीच नाही मी डायरेक्टली. आज म्हटलं वेगळं काहीतरी म्हणून मग लाल तिखटामध्ये बटाटा बनवायला घेतला होता आणि बटाटा जास्त शिजला होता त्यामुळे मी ह्याने स्मॅश करून घेतला, म्हणजे जे काय आपलं उलथन आहे ना त्याच्याने स्मॅश करून घेतला. खूप छान बारीक झाला होता आणि वरून शेंगदाण्याचा कूट टाकलं आणि जे काही शेंगदाणे उकडायला टाकले होते बटाट्यासोबत ते पण त्याच्यामध्ये टाकले, चवीपुरतं मीठ टाकलं आणि छानसं परतून घेतलं. आणि मी हा बटाटा ना मोस्टली तुपामध्येच बनवते. आज सकाळी मी पण ट्राय केला, खूप टेस्टी लागत होता. म्हटलं कधीतरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ट्राय केलंच पाहिजे, जेणेकरून चव पण वाढते आणि खायला इंटरेस्ट पण वाटतो. आणि मी ह्यांना सांगत होते की मी आज लाल तिखटाचं केलं, ते म्हटले बघूनच कळलं गं बाई मला तू लाल तिखटाचा बटाटा बनवला आहेस ते.
हे दोघे अजून पण काय आलेच नव्हते. माझा बटाटा सगळा बनवून झाला तरी पण घरातली बरीचशी कामं मी आवरून घेतली. आणि घरात धनुष असला ना की कामं करायला खूप जास्त वेळ लागतो आणि तो घरात नसला की चुटकीसरशी मी पटकन कामं आवरून मोकळी होऊन जाते. इथं आता कुकर वगैरे लावलेला होता ना, तो घासण्यासाठी पडला होता. चहाची भांडी वगैरे सगळंच खाली आलं होतं. आणि हे फक्त सकाळची भांडी आहेत बरं का, ह्यात रात्रीची भांडी काहीच नव्हती. पण एवढं जाळी भरून भांडी पडतात ना, मी ना तरी पण वरच्या वर क्लीन करत असते. म्हणजे दिवसातून तीन चार वेळा तर भांडी घासतेच घासते, तरी पण एवढा भांड्यांचा ढीग पडतो ना की काय सांगू. धनुषला ना कोकम सरबत प्यायला खूप जास्त आवडायला लागलाय, म्हणून सहाचे सहा ग्लास रोज भांड्यामध्ये असतात, सात आठ चमचे असतात, ज्या काही प्लेट आहेत त्या पण सगळ्या असतात. हे त्याला ऑफि ह्याच्यावरून हॉस्पिटलमधून घेऊन आले. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं, बाकीचं सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं आता धनुषला झोपवावं जरा वेळ. पण त्याच्या आधी म्हटलं की त्याला काहीतरी चारावं म्हणून चारलं. आणि मग आठवण झाली मला की त्याला औषधं पाजायची आहेत. सो मग मी त्याला औषधं पाजण्यासाठी घेतली. आत्तापर्यंत मला आठवते की धनुषने औषधं पिण्यासाठी मला कधीच त्रास दिला नाही. सगळं मी एकटीनं बघते ना तरी पण तो असं कधीच त्रास देत नाही की औषध कडू लागते, उलटी वगैरे केली. उलटी आली तर नंतर उलटी आली तरी पण त्याला म्हणजे उलटी करूशी वाटत नाही, एवढं हे करतो. औषधं शांत पितो त्याच्यामुळे काय वाटत नाही. मध्ये मध्ये खूप जास्त त्रास द्यायचा, पण आता तो सगळं म्हणजे हे करून घ्यायला त्याला सवय झाली आता औषधं प्यायची पण. आणि इतक्यात तरी त्याला इकडचं वातावरण सूट होत नाही आहे म्हणून तो खूप जास्त आजारी पडतोय. म्हणजे दोन महिन्यातून एकदा हॉस्पिटलमध्ये न्यावंच लागतंय. पण जेव्हा आम्ही धायरीमध्ये राहायचो ना, जेव्हा तो पोटात असल्यापासून मी तिथंच राहत होते, तिथलं वातावरण त्याला अगदी व्यवस्थित सूट झालं होतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. त्याला वर्ष वर्षभर हॉस्पिटलमध्ये न्यावं लागत नव्हतं. आम्हीच आमच्या काळजीपोटी ना त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन दाखवायचो. पण इथं आल्यापासून आजारपणाचं प्रमाण जास्त वाढले आणि आता असं होतंय की स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर एकमेकाचं इन्फेक्शन हे होतंच. सो मग त्याची सर्दी ना मला आठवते असं इथं आल्यापासून त्याची सर्दी असं नाहीच की त्याला पंधरा दिवसाला तरी त्याचं सर्दीचं सुरूच असते आणि सारखी औषधं पाजून पण कधी कधी खूप वाईट वाटतं की पितोय म्हणून खूप जबरदस्ती करायची. त्याला उष्णतेचा खूप जास्त त्रास आहे. म्हणजे आता जसं उन्हाळा सुरू झाला ना तसं त्याच्या तोंडावरती जास्त फोड्या येत आहेत. पण डॉक्टर बोलले की हे इन्फेक्शन झाले, कलरचं असेल किंवा मातीचं असेल असं इन्फेक्शन झाले. पण मला तरी असं वाटतंय की हे त्याची उष्णताच बाहेर पडत असावी कदाचित. त्याच्यासाठी पण त्यांनी एक क्रीम दिली होती, ती लावून ठेवली आणि मग त्याला असंच हातावरती झोपून मी हे केलं, मग कामं करायला घेतली. आणि हे जे काय पुरणपोळी वगैरे बनवली होती मी, थोडंसं पुरण शिल्लक राहिलं होतं ते ते तसंच्या तसंच ठेवून दिलं होतं, कारण मला आठवण झाली की त्याला औषधं पाजायची आहेत म्हणून. आणि ती क्रीम लावल्याच्या नंतर ना त्याला ना दोन तीन तासामध्ये छानसा फरक पडला. नाही तर त्या क्रीम म्हणजे ती जी पोळी आली होती ना त्याच्यामध्ये फार असं व्हाईट व्हाईट झालं होतं, खूप घाबरल्यासारखं होत होतं. पण ठीक आहे म्हटलं आता हॉस्पिटलमधून आणले म्हटल्यानंतर ना काही टेन्शन नाही आहे. त्याला तसंच हातावरती घेऊन झोपवलं आणि मग मी किचनमध्ये आले, कारण सगळं ठेवून दिलं होतं असंच्या असंच, म्हणून म्हटलं आता ते आवरावं आणि नंतर मग त्याच्याजवळ झोपायला जावं. पंधरा वीस मिनटाचा जरी आराम केला ना तर दिवस खूप छान जातो किंवा आपला आळस वाटत नाही जास्त किंवा थकवा पण वाटत नाही म्हणून. पण असं काहीच झालं नाही.
रात्री ज्या भाज्या आणल्या होत्या ना मी त्या अशाच किचनवरती ठेवून दिल्या होत्या, कारण रात्री पण खूप वेळ झाला होता. आणि काय माहिती आता उन्हाळा सुरू झाला आहे ना, तसं काम करण्याची कॅपॅसिटी ना थोडीशी कमी झाली, म्हणजे दगदग सहन होत नाही किंवा जरा जरी असं ऊन लागलं ना डोळ्यांना तर असं इच्छा होते की कधी मी झोपेल म्हणून. जी माणसं बाहेर ऑफिसला जातात, जे रोजचेच कामं करतात त्यांना तर किती त्रास होत असेल ना, असं मी माझ्यावरून विचार करते की घरात बसून पण एवढा त्रास होतोय तर जे बाहेर जात आहेत त्यांची काय अवस्था होत असेल. सकाळी थोडंसं काम करण्यासाठी कामगार आले होते घरातलं, सो त्यांनी मी काय छानसं झाडू मारून फरशी वगैरे पुसून घेतलेली होती, पण सगळं व्हाईट परत खाली सांडलं होतं आणि ते मला झाडता झाडता खूप वेळ लागला, कारण ते सगळं असं चिकटून बसत होतं. म्हणून म्हटलं पुसण्यापेक्षा आता छानसं परत एकदा झाडूच मारून घेऊया, जेणेकरून छान पण असं क्लीन होऊन जाईल. बेडरूममध्ये पण सगळं तसंच झालं होतं आणि जिथं हॉलचं कमान आहे ना तिथं पण तसंच झालं होतं. मग असं मस्त खरडून झाडू मारून घेतलं आणि त्याच्यानंतर मग एकदम थोडीशी जिथल्या तिथलीच फरक फरशी पुसून घेतली. म्हटलं सगळी फरशी नको पुसत बसायला, कारण धनुषभर धनुष दिवसभर असतोयच खराब करायला, इकडून तिकडून येऊन खाऊचं वगैरे काय सांडलं तर मग ते परत खराब होतंच. मग म्हटलं वाटलं काय तर पाच वाजता परत क्लीन करून घेता येईल. आत्ता मी झाडू मारत होते तो टायमिंग मला वाटते दोन अडीचचा असेल, म्हणून मग तो झाडू मारून घेतला. कालच्या मी भाज्या आणल्या होत्या ना त्या अशाच ठेवून दिल्या होत्या, कारण तेव्हा वेळ नव्हता किंवा रात्री पण काम आवरायला खूप जास्त वेळ झाला होता. व्हिडिओ तिथल्या तिथंच रात्री एंड करून दिला होता आणि त्याच्यानंतर मग जी काय कामं होती ती भरभर आवरून घेतली आणि भाजी म्हटलं आज आवरता येईल, काही वेळच वेळ असतो दुपारचा पण आपल्याकडे मग तेव्हा. पण दिवसभर असं झालं ना सांगते, इथून उचल तिथं ठेव, तिथून उचल इथं ठेव, झालं की परत आहे ह्या जागेवरती ठेव, अशी दिवसभर भाजीची प्रोसेस सुरू होते. मग फायनली मला चार पाच वाजता वेळ भेटला आणि त्याच्यानंतर मग मी जे काय साफ करायचं होतं ते करून घेतलं. भाजी वगैरे चिरून ठेवली होती. मला शेपूची भाजी खायला खूप जास्त आवडते आता, सो मग मूगडाळ भिजत घालून ठेवली होती भाजी निवडायला घ्यायच्या आधीच आणि मग भाजी निवडून ठेवली. धनुषने पण मला बरीचशी हेल्प केली होती आज भाजी चिरताना, सो मग ते पटपट आवरून घेतलं आणि जो काही पावटा आणला होता ना तो निवडून ठेवला. मला वाटते अर्धा किलो पावटा असेल तर त्याच्यामध्ये ना फक्त वीस पंचवीसच दाणे निघाले असतील, बाकी सगळा पावटा टोटली खराब होता. त्याच्यामुळे खूप त्याच्यामध्ये खूप किडे आणि आळ्या होत्या, ते मला निवडताना पण खूप कंटाळवाणं वाटलं की विचार केला उगाच तीस रुपये घालवले, सगळी भाजी आपली वाया गेली. एका टायमिंगचं एकट्याचं पण भागणार नाही तेवढ्यामध्ये, एवढा कमी पावटा मिळाला. पण इथून पुढे म्हटलं तर आणायचाच नाही लवकर पावटा घरामध्ये. इथं भाजीला फोडणी दिली, म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि थोडासा ओवा टाकून मी बारीक करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर ना मग जिरं टाकलं. मला जिरं जास्त आवडतं त्याच्यामुळे मग तेल टाकल्यानंतर जिरं चांगलं तडतडून दिलं आणि त्याच्यानंतर ना मग हिरवी मिरची लसूणची जी पेस्ट केली होती ती टाकून दिली आणि वरून भाजी टाकली, मीठ टाकलं चवीपुरतं आणि झाकण ठेवून दिलं. म्हटलं आता आरामात भाजी शिजेल, तोपर्यंत बसण्यापेक्षा म्हटलं ही भाजी ठेवून घेऊयात. मला वाटतं एक पाच सहा दिवसापूर्वी कमेंट आली होती की तू हे डबे घेतलेत पण ते खरंच यूजफुल आहेत का? मी ह्याच्या आधी पण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले आले सांगितलेलं आहे की मला तर हे एवढं यूजफुल पडलं आहे ना की मी कसं सांगू तुम्हाला.
किंवा मी माझ्या मैत्रिणीला पण सजेस्ट केलं होतं की हां तुम्ही पण घ्या म्हणून. सो त्यांनी पण घेतले आणि त्यांना पण खूप उपयोग पडतो आहे. तुमच्या डोळ्यासमोर रिझल्ट आहे, तुम्हाला पण दिसतच असेल. एवढ्या किचनवरती भाज्या पडल्या होत्या, त्या सगळ्या प्रॉपर मी डब्यांमध्ये भरून ठेवल्या. मला असं वाटतं की आम्ही दोघं तिघंच आहोत घरामध्ये, किंवा अजून एक्स्ट्रा जरी माणूस आला ना तर त्यांच्यासुद्धा भाज्या ह्याच्यामध्ये प्रॉपर बसतील, किंवा थोड्या जरी जास्त भाज्या आणल्या असतील ना तरी पण ह्याच्या डब्यामध्ये बसतील. आणि खरंच हे खूप यूजफुल आहे. पाणी सुटत नाही, भाज्या खराब होत नाहीत, भाज्या सुकूनसुद्धा जात नाहीत. हिरवी मिरची तर मी दाखवली असती पण मी दाखवायला विसरले की एकदम ताजी टवटवीत होती. रिझल्ट पण तुमच्यासमोरच होता की आधीची हिरवी मिरची होती आणि मग काल आणलेली हिरवी मिरची होती, पण दोन्ही पण सेमच होत्या, अजिबात एक पण सुकलेली नव्हती. खूप छान रिझल्ट आहे ह्या डब्यांचा, तर तुम्ही पण नक्की घेऊ शकता, खूप यूजफुल आहेत. तर जे काय सासूबाईंनी दिलेलं लोणचं होतं ना ते मला दुसऱ्या डब्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवायचं होतं, कारण त्या डब्यातून सगळं तेल तेल बाहेर आलं होतं गाडीवरती येताना, जरासं ते हे झालं असेल, त्याच्यामुळे मग दुसरा जो डबा होता स्टीलचा तो रिकामा करून घेतला. घरामध्ये किती जरी भांडी असतील ना आपल्याला तरी रिकामी खरंच कमीच पडतात. म्हणजे माझ्या बाबतीत तर हेच आहे, मला किती जरी असलं ना घरामध्ये तरी पण मला असं वाटतं की ठेवायसाठी काही नाही आहे, ठेवायसाठी काही नाही आहे, मग जाऊ देत, हे करायलाच नको, मग ठेवणार कुठं असा विचार. पण जेव्हा आपण बघतो, मोकळं करतो ना, त्यावेळेस कळतं आपल्याला की हां आपल्या घरामध्ये पण जास्त डबे आहेत, फक्त थोडंसं कष्ट घ्यायचे, हे त्याच्यामध्ये काढून ठेवायचे, जे काय संपत आले ते दुसऱ्यामध्ये डब डब्यामध्ये काढून ठेवायचे, मग डबेच डबे घरामध्ये मोकळे होतात, फक्त कष्ट घ्यायला पाहिजेत. इथे छानशी शेपूची भाजी तयार झाली होती. आणि मी तुम्हाला एक टिप सांगते, जेव्हा आपण कोणती पण भाजी बनवतो, म्हणजे अशी पालेभाजी, हां मेथीची भाजी असेल, शेपूची भाजी असेल, अजून कोणत्या पण भाज्या, तर ती शिजल्यानंतर त्याच्यामध्ये गॅस जेव्हा बंद करतो ना तेव्हा तेल टाकून परत परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. भाजीचे टेस्ट खूप छान लागते, असं तेलकट तेलकट भाजी लागते आणि खूप छान लागते चवीला. मला ना ही भाजी खूप जास्त आवडते, मला बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप जास्त आवडते. पण आज ह्यांचा उपवास असल्यामुळे मला हे बनवायचं होतं, म्हणजे चपाती बनवायची होती, मग मी चपाती खाल्ली. आणि ही ताजी भाजी जेवढी चांगली लागत नाही ना तेवढी शिळी झाल्यानंतर ना खूप छान लागते. आता आज खाऊन जी उरली ना ती सकाळी मी परत तीच खाणार भाकरीसोबत, एवढी मला ही भाजी आवडते. जी पुरणाची आमटी शिल्लक राहिली होती ना ती एकीकडे गरम करण्यासाठी ठेवली, कारण पुरणाची आमटी मोस्टली सगळ्यांनाच आवडते आणि ती शिळी झाल्यानंतरच चांगली लागते असं म्हणतात, म्हणून मी तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. आणि मग ती गा थोडीशी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली आणि अर्ध्या तासाने मग गरम करायला ठेवली गॅसवरती. आणि एकीकडे भाताचा कुकर लावून घेतला होता. तोपर्यंत धनुषला आठवण झाली की त्याला कोकम प्यायचं आहे म्हणून. मी मगाशीच सांगितलं ना तुम्हाला, सहाचे सहा ग्लास असतात ना ते सगळे भांड्यांमध्ये असतात, चमचे असतात, डिश असतात, सगळ्या गोष्टी. काही जरी छोटं जरी खायचं असेल ना तरी मोठी डिश घेऊन बसतो, त्यामुळे सगळ्या डिश प्लेट्स असं काही काही सगळ्या गोष्टी असतात, सगळ्या भांड्यांमध्ये असतात. आज पण त्याला कोकम सरबत प्यायचा होता, स्वतः स्वतः ती बॉटल काढून घेतली, दोन ग्लास मायापुढे आणून ठेवले आणि म्हटलं की तू आता बनवून दे मला म्हणून, मग त्यासाठी बनवून दिलं. आणि इथे सगळा स्वयंपाक रेडी होता. आमटी खूप घट्ट झाली होती आणि तेवढीच टेस्ट पण आमटीची जास्त वाढलेली होती.
चपात्या बनवल्या होत्या, शेपूची भाजी आणि शेपूच्या भाजीला मी शेंगदाण्याचा कूट टाकत नाही. ह्यांनी मस्त सॅलड पण चिरून ठेवलं होतं आणि मग आम्ही जेवण करायला घेतलं. तर जेवणामध्ये मस्त आमटी, भात, सॅलड, शेपूची भाजी आणि चपाती असा बेत होता. आणि जेवण झाल्याच्या नंतर ना मग सगळा गॅसोटा पहिला क्लीन करून घेतला. आत्ताचं टेन्शन मिटलं, पण सकाळचं टेन्शन डोळ्यासमोर असतं की सकाळी उठल्यानंतर ना आपल्याला काम करायचे, मग हे सगळं क्लीन असलंच पाहिजे. सो मग फरशी वगैरे पुसून घेतली होती. धनुषला आणि त्याच्या पप्पांना मी बाहेर पाठवलं होतं माझे कामं होईपर्यंत आणि मग कामं झाल्यानंतर ना मी बाहेर गेले. तर असा संपवला आम्ही आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.